thane जिल्ह्यामधल्या kalyan पूर्व इथल्या भाजपचे आमदार ganpat gaikwad यांनी 8 दिवसापूर्वी उल्हासनगरमधल्या एका पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केला. या गोळीबारामध्ये 2 शिवसेनेचे पदाधिकारी जखमी झाले. ही एक घटना घडली आणि त्या घटनेचे पडसाद आता हळूहळू राजकीय पातळीवर देखील उमटायला लागले आणि त्यामुळेच भाजपच्या काही तिथल्या स्थानिक नेत्यांनी यापुढे आपल्या होर्डिंग्जवर शिवसेनेच्या नेत्यांचे फोटो लावायचे नाहीत असा निर्णय घेतला. हा एक निर्णय झाला, पण या निर्णयाचा पुढचा टप्पा देखील या कार्यकर्त्यांनी हाती घेतलेला आहे आणि तो म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या काळात गाव चलो हे आंदोलन छेडण्याचा त्यांचा मानस आहे. हे सगळं खरं आहे की हे एक आंदोलन असेल, या आंदोलनाला किती दिशा दशा मिळेल हे माहीत नाही, पण या सगळ्यांनीच एक विचार करण्याची गरज आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप सगळ्यात मोठा पक्ष होता आणि तरीही त्याला विरोधक म्हणून विरोधकांच्या बाकावर बसावं लागलं. जोपर्यंत eknath shinde यांनी महाविकास आघाडीत उठाव करून भाजपची साथ धरली नव्हती तोपर्यंत भाजपचे आमदार, अनेक नेते अक्षरशः दाही दिशा फिरत होते सत्तेसाठी आणि त्यांना हे माहिती होतं की 3 पक्ष एकत्र आहेत म्हणजे सत्ता हे आता आपल्यासाठी स्वप्नरंजन आहे. पण त्याच एकनाथ शिंदेंच्या बाबतीत किंवा त्यांच्या मुलाच्या बाबतीत भाजपचे स्थानिक नेते काय करतायत हाच एक आजच्या व्हिडिओचा आणि आकलनाचा विषय आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, 2019च्या निवडणुकीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष होता. 100हून अधिक जागा म्हणजे 105 जागा मिळवून devendra fadnavis यांनी आपल्या कामाचा प्रभाव आणि ठसा हा इथल्या मतदारांवर पाडलेला होता. भाजपने अत्यंत दर्जेदार कामगिरी केलेली होती. पण तिथे जे काही बिनसलं त्यावर आता आपल्याला काही भाष्य करायचं नाहीये. पण त्यामुळे झालं असं की भाजपपासून दुखावलेल्या शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ धरली आणि 3 पक्ष एकत्र आल्यानंतर जवळपास 175 इतकी घसघशीत संख्या ही विधानसभेतल्या सदस्यांची आणि संख्याबळाची या महाविकास आघाडीकडे होती. आणि त्या दरम्यानच्या काळात म्हणजे त्या 2.5 वर्षाच्या काळात भाजपचे नेते बहुमतात असूनही अक्षरशः सत्तेसाठी वेडे झाले होते. त्यांना कळतच नव्हतं करायचं तर करायचं काय. कुठलंही समीकरण आणि कुठलीही मोडतोड यशस्वी होत नव्हती. हे या भाजपच्या राज्यातल्या भाजपचं आणि केंद्रातल्याही भाजपचं दुःख होतं. त्यानंतर जे काही घडलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. narendra modi आणि अमित शहा यांच्या संगनमताने eknath shinde यांनी उठाव केला आणि तो उठाव हिंदुत्ववादी विचारांचा वर्ख चढवत भाजप बरोबर जाण्याचा निर्णय घेण्यात आला.
या सगळ्यामुळे झालं असं की 2019ला निवडणूक बहुमताने जिंकून किंवा संख्याबळ असूनही हताश झालेल्या भाजपला सत्तेची किंवा सत्तेतल्या लाभाची पालवी फुटली आणि त्याच एकनाथ शिंदेच्या मुलाच्या म्हणजे kalyan पूर्व या लोकसभा मतदारसंघातल्या shrikant shinde यांच्या उमेदवारीवर आणि त्यांच्या एकूणच कारकिर्दीवर भाजपचे स्थानिक नेते अक्षरशः उठलेले आहेत. ganpat gaikwad यांनी गोळीबार केला, 2 कार्यकर्ते जखमी झाले आणि ganpat gaikwad हे काही अगदी ओरिजिनली किंवा ज्याला आपण स्क्रॅच कार्ड म्हणतो तिथपासून काही ते भाजपचे नव्हते. म्हणजे ते काही गोळवलकर गुरुजी, हेडगेवार, पंडित दीनदयाळ शर्मा यांच्या किंवा श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा काही ganpat gaikwad वारसा सांगतायत का? तर नाही. ganpat gaikwad हे अपक्ष होते. आपलं केबलचं जाळं, हॉटेल व्यवसाय, जमिनींचं हडपणं, इतर अनधिकृत बांधकामं यासारखे आपले अनैतिक आणि अनधिकृत व्यवसाय नीट चालावेत यासाठी त्यांनी भाजपची कास धरली. आणि जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं की ganpat gaikwad किंवा त्यांच्यासारखे नेते ही एक अफूची शेती आहे आणि ही अफूची शेती devendra fadnavis आंनी करण्याचा प्रयत्न केला, पण आता फडणवीसांना शहाणपण सुचलंय हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. गेल्या काही काळात फडणवीसांच्या वाट्याला राजकीय पातळीवर जे काही आलेलं आहे त्यामुळे ते पुरते हलून गेलेत हे जरी खरं असलं तरी चुकांमधून जो माणूस शिकतो, मोठा होतो, तो खरखर मोठा होतो हे आपल्याला मानलं पाहिजे आणि ते फडणवीस करून दाखवते. त्यामुळे फडणवीसांनी या ganpat gaikwad प्रकरणामध्ये अत्यंत व्यवस्थित आणि नीट भूमिका घेतली आहे. उच्चस्तरीय समितीकडे चौकशी दिलेली आहे आणि सगळ्या गोष्टी ते कायद्याच्या आणि नियमांच्या चौकटीत करण्याचा प्रयत्न करतात. पण आता स्थानिक नेत्यांना असं वाटू लागलेलं आहे. आता बघा, या स्थानिक नेत्यांमध्ये नरेंद्र सूर्यवंशी जे आहेत ते kalyan चे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की या नेत्यांचे, सेनेच्या नेत्यांचे फोटो होर्डिंगवर लावायचे नाहीत, असा एक निर्णय त्यांनी घेतला आणि अशा स्वरूपाचा एक निर्णय रवींद्र चव्हाण आणि या तिथल्या स्थानिक नेत्यांच्या बैठकींमध्ये काही दिवसांपूर्वी झाला होता. त्यावर पडदा पाडण्यात आला, पण तो पडदा पूर्णतः पडलेला नव्हता. आता ganpat gaikwad प्रकरणामुळे त्याला एक वेगळं वळण मिळतंय किंवा ते एका वेगळ्या वळणावर चाललेले आहे. आपण काही क्षणासाठी असं धरून चालू की ही सगळी प्रकरणं किंवा हे सगळं चिघळलं तर होईल काय ते मी आपल्याला सांगतो. आजच्या घडीला eknath shinde यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये त्यांच्यावर जे ओढवलंय ते आपल्या सगळ्यांना बहुतेकांना माहिती असेल आणि त्यानंतर khasdar shrikant shinde हा त्यांच्या आयुष्याचा आणि काळजाचा एक हळवा कोपरा झालेला आहे. आता काहींना असं वाटतंय की shrikant shinde हे या सगळ्यामध्ये काहीसे वेगळ्या पद्धतीत वागतायत, निधी किंवा कामांवर आपले फलक लावतायत किंवा काही करतायत. या सगळ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या पद्धतीत भाजपचे केंद्रातले नेते अनेक योजनांचं नामकरण करून जुन्या योजना आपल्या नावाने कशा खपवतायत किंवा कशा चालवतायत हे देखील जर या काही मंडळींनी पाहिलं तर त्यांना मला असं वाटतं की shrikant shinde जे करतायत तो ज्याच्या हाती सत्ता असते तो हे सगळं करत असतो असं म्हणण्या इतपत परिस्थिती आहे. आता हीच गोष्ट भाजपची नेते मंडळी जेव्हा सत्तेत होती, म्हणजे मागच्या वेळेला फडणवीस ज्या वेळेला धुवाधार बॅटिंग करत होते त्यावेळेला अनेकांच्या वाट्याला आलेलं होतं. आता प्रश्न इतका आहे की या एका जागेवरून जर समजा युती तुटली किंवा eknath shinde दुखावले तर भाजपला पुन्हा इतका जनाधार मिळून सत्ता गमवायची आहे का? नाही म्हटलं तरी eknath shinde यांनी जे 40 आमदार जमवले होते त्यामुळे आज भाजपला सत्ता मिळते किंवा सत्ता दिसते. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे येऊ की ते खुलेपणाने किंवा ओपनली ज्याला आपण म्हणतो तसा ते कदाचित पंगा घेणार नाहीत, पण कितीही बॅलेट पेपर करा किंवा EVM करा, निवडणुका कशाही झाल्या तरी कोणी कोणाला धोका दिला आणि दगा दिला हे समजण्या इतके सगळेच राजकारणी हुशार असतात. आणि त्यामुळे shrikant shinde यांच्याशी दगाबाजी करण्याचा प्रयत्न जी काही मंडळी करतायत त्यांचे वेळीच कान फडणवीस आणि बावनकुळे उपटणार आहेत का? दुसऱ्या बाजूला shrikant shinde यांनी देखील बॅकफुटवर खेळून आपली जी लोकसभेतली हॅट्रिक आहे ती करण्याची देखील गरज आहे. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला shrikant shinde काम करतायत त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आहेत आणि त्यामुळे आपल्यामुळे वडिलांना विरोधक आणि स्वपक्षीय हे देखील काउंटर करणार नाहीत याची जबाबदारी आणि खबरदारी ही डॉक्टर shrikant shinde यांना घ्यावी लागेल. ते सुविद्य आहेत, ते सुशिक्षित आहेत आणि सुजाणही आहेत. त्यामुळे कोणी कसं वागायचं हे येणाऱ्या काळात ठरणार आहे. पण ही kalyan पूर्वची जागा shiv sena आणि भाजप यांच्यामध्ये कळीचा मुद्दा ठरू शकते आणि भाजप किंवा शिवसेनेची युती ही जर दुभंगली तर ती तिथेच दुभंगू शकते आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे काही नेते या गोष्टीला खतपाणी घालणार आहेत. त्यामुळे बावनकुळे आणि फडणवीस, शिंदे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने सावध राहण्याची गरज आहे. या सगळ्यामध्ये सर्वाधिक सावध जर कोणाला राहायचं असेल तर ते kalyan पूर्वचे खासदार डॉक्टर श्रीकांत eknath shinde यांना, कारण विरोधकांनी शिंदेंपेक्षा डॉक्टर शिंदेंवरच टार्गेट धरलेलं आहे आणि त्यामुळे येणारा काळ हा त्यांच्यासाठी अधिक कसोटीचा आहे. पण त्याहीपेक्षा सर्वाधिक कसोटी ही याच जागेवरून सेना भाजप युतीची लागणार आहे. आपल्याला काय वाटतं की kalyan पूर्वची ही जागा येणाऱ्या काळात युतीसाठी एक युती टिकवणारी किंवा तोडणारी जागा ठरू शकते का? हा एकूणच विषय आपल्याला कसा वाटतो आपण आमच्या इनबॉक्समध्ये कळवा आणि असेच काही स्पष्ट, बिनधास्त आणि थेट व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.